लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आणि बाबरी मशीद स्मृतिदिन शुक्रवारी आज पाळण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर शहरात कायदा आणि सुव्यवस्था टिकून राहावी यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्याची सूचना केलेली आहे. कुठल्याही प्रकारची रॅली किंवा सामूहिक कार्यक्रम सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर पोलिसांच्या पूर्व परवानगीशिवाय करता येणार नसल्याचं गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी सांगितलंय. जुने नाशिक, नाशिक रोड, सिडको, सातपूर, अंबड, panchvati आदी भागात विशेष बंदोबस्त राहणार आहे. आयुक्तालयाच्या हद्दीत राज्य राखीव दलाची एक तुकडी, 800 होमगार्ड यांची अतिरिक्त कुमक तैनात आहे. तसेच गोपनीय शाखेचे साध्या वेशातील कर्मचाऱ्यांचीही गस्त आज दिवसभर असणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.